Audio Jungle.
Navi Mumbai महानगरपालिका आरोग्य समितीच्या नवनिर्वाचित सभापती पुनम पाटील यांनी वाशी येथील सार्वजनिक रुग्णालयाला नियोजित भेट देऊन येथे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना पुरवण्यात येणाऱ्या सुखसुविधांचा आढावा घेतला. तसेच उपस्थित रुग्ण व नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. यावेळी पुनम पाटील यांनी रुग्णालयातील विविध विभागांमध्ये जाऊन तेथे उपचार घेणाऱ्या रुग्णांची तसेच येथे कार्यरत कर्मचाऱ्यांची व्यक्तिगतरित्या चौकशीही केली.
महत्त्वाच्या समितीवर माझी नेमणूक झालेली आहे. तर पक्षाने, पक्षश्रेष्ठींनी जी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे तर त्या जबाबदारीचा मी समर्थपणे आम जनतेला कसा फायदा होईल या या दृष्टिकोनातून आज सर्वप्रथम अभ्यास करणं गरजेचं आहे या महानगरपालिकेच्या हॉ रुग्णालयाचा. तर ते मी ठरवलं की पै सर्वप्रथम मी अभ्यास करेन आणि काय समस्या आहेत इकडच्या स्वच्छतेच्या, लोकां रुग्णाल रुग्णांच्या, त्यांना प्रिफरन्स व्यवस्थित मिळतोय इकडच्या जनतेला, या दृष्टीने मी हा दौरा केला. या दौऱ्यामध्ये मला हेच निष्पन्न झालं की स्वच्छतेच्या बा स्वच्छतेची बाब जी महत्त्वाची आहे आरोग्याला, त्या तर याच हॉस्पिटल खरोखरच काही मला त्रुटी दिसला नाही याच्यामध्ये. खरोखर उत्तम स्वच्छता इथे देण्यात येत आहे. लोकांना बेड्स स्वच्छ आहेत, बेडशीट्स लॉ ज्या टाकल्या जातात त्या रोज टाकल्या जातात. लॉन्ड्रीची चौकशी मी केली, तीही व्यवस्थित होत आहे इकडे. आणि फ्लोरिंग्स वगैरे काहीच प्रॉब्लेम्सच नाही आहेत या हॉस्पिटलमध्ये. आणि मेडिकलचा थोडासा मला इश्यूज वाटले की लोकांच्या अशा कंप्लेंट्स आहेत की इकडे आम्हाला प्रिस्क्रिप्शन देतात जे काही डॉक्टर्स, ते इथे उपलब्ध नाही म्हणून सांगून बाहेरून आणायला सांगतात. तर त्याची चौकशी मी इकडे केली. पण थोडा म्हणजे थोडा पेशंटची अशी कंप्लेंट ही आहे की आम्हाला खरोखर बाहेरून मॅडम आणायला लागतं. तर त्या त्या गोष्टीचा मी इथे लक्ष देईन की का त्यांना बाहेरून आणायला लागतात, का आपलं आपल्याला इथे प्रोव्हिजन आहे की नाही, आणि जर आपल्याला प्रोव्हिजन आहे मेडिकल सगळ्या मेडिसिन्सची, तर का आपल्या आम जनतेला बाहेर जाऊन मेडिसिन आणायला लागते, ती पण त्यांच्या एवढ्या महाग औषधं असतात ती त्यांना परवडत नाही आणि ते बाहेरून नाविलाज, त्यांचा नाविलाज आहे की त्यांना बाहेर जाऊन आणावे लागतात. तर तो एक माझा एक इथे प्रश्न आहे की डॉक्टर्सना, आणि मी ती खरोखर त्याच्यावरती उपाय शोधण्याचा प्रयत्न करेन की त्यांना बाहेर जाऊन हे खरेदी करायची गरज नाही लागणार याच्यापुढे. तीन जे हॉस्पिटल्स आपले तयार पडलेले आहेत ज्यांची फक्त ओ पी डी सुरू आहे, तर सर्वप्रथम बेलापूर, नेरूळ आणि ऐरोली हे तीन हॉस्पिटल्स आहेत. तर लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करू. आता तर ते प्रोसेसमध्ये आहेत की जवळजवळ दहा पंधरा दिवसामध्ये ते रेडी पोझिशनमध्ये आहे ते नेरूळ आणि ऐरोली. पेंडिंग प्रो माझाच विभाग आहे बेलापूर, तेही लवकरात लवकर चालू करण्याच्या प्रयत्नात असेल. तर मला लोकांना एवढंच अपील करायचं आहे की तुम्ही या ज्या आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाता आणि तुम्ही तिथे ब्लड टेस्ट करता, त्या ब्लड टेस्टमध्ये तुम्हाला रिपोर्ट येतो, तर तो रिपोर्ट असा असतो की N S one positive, that is not like ते हे मेन्शन नाही करत की तुम्हाला डेंग्यू आहे. डेंग्यू संशयित तुम्ही पेशंट आहात तर तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न होतोय तिथे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये की तुम्ही डेंग्यूचे पेशंट आहात, तुम्हाला डेंग्यूची ट्रीटमेंट देतात आणि तुम्हाला लुबाडण्याचा प्रयत्न होत आहे प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये. आपली नवी मुंबई महानगरपालिका सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत इथे, तुम्ही या याचे लाभ करून घ्यावा.
सभापती पुनम पाटील यांनी रुग्णालयात उपलब्ध वैद्यकीय सेवा अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. याप्रसंगी उपमहापौर अविनाश लाड, माजी नगरसेवक अमित पाटील, इंटकचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मिथुन पाटील, उपसभापती गणेश म्हात्रे, नगरसेवक लीलाधर नाईक, रामदास पवळे, सुनील पाटील, शशिकला पाटील आदी आरोग्य समिती सदस्य तसेच पालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक परोपकारी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत जवादे, प्रशासकीय अधिकारी सुभाष गायकर व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, वाशी, नवी मुंबई.